दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या गोदावरी नदीच्या काठावरील पुंतांबा गावातील महादेवाच्या मंदिरातील शिवलिंगाची आणि नंदीची विटंबना करण्यात आल्यानंतर गावात मोठा तणाव निर्माण झाला आहे पंधरा दिवस अगोदर एका धार्मिक स्थळांची विटंबना केल्याची घटना ताजी असतानाच पुंतंबा येथे ही दुसरी घटना घडली आहे आज पुंतंबा गावात कडकडीत बंद ठेवण्यात आला यावेळी नागरिकांनी रास्ता रोको करत पोलीस प्रशासनाला तीन दिवसांचा अल्टीमेट देण्यात आला आहे तीन दिवसात विटंबना करणारा आरोपी हजर करा अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे पुंतांबा गावात सध्या तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा चोकासा बंदोबस्त पुंतांबा गावात ठेवण्यात आला आहे सदर घटनेबाबत शिर्डी विभागाचे डीवाय पी शिरीष बमने यांनी अधिकची माहिती दिली आहे जे आमचा जो प्राथमिक तपास आहे याच्यामध्ये दोन घटनांचा तसं काही संबंध नाही आहे कारण पहिल्या घटनेमध्ये जो आरोपी होता तो आपण तात्काळ आपल्याला निष्पन्न झाला होता आणि त्याने तशा घटनेची कबुली पण दिलेली होती तो सध्या अटकेत असून तो सध्या कोपरगाव सब्जेल येथे कारावासात आहे आणि ही जी दुसरी घटना आहे त्याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळे पथके नेमलेली आहेत आणि तपासाच्या अनुषंगाने आपण जे जे आपल्याकडे अँगल आहेत ते सर्व तपासून पुढील कारवाई करत आहोत काय आव्हान तुम्ही ग्रामस्थांना ग्रामस्थांना मी पोलीस दलाच्या वतीने हेच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी शांततेने आपला जो निषेध आहे तो व्यक्त करावा तसेच पोलीस या प्रकरणात सर्व वरिष्ठ अधिकारी पण लक्ष ठेवून आहेत आणि मान्य पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण या सर्व प्रकरणाचा छडा लावत आहोत सकाळपासून हा जो ग्रामस्थांनी रास्ता रोको केला होता तिथे आम्ही पोलीस दलाच्या वतीने आवाहन केले त्याच्यानंतर त्यांनी तो रास्ता रोको स्थगित केलेला आहे याच्यामध्ये आपण जे जे अँगल आहेत गुन्ह्याच्या घटनेच्या अनुषंगाने ज्या टेक्निकल गोष्टी असतील तसेच ह्युमन इंटेलिजन्स पण असेल या अनुषंगाने आपण तपास करत आहोत आणि जेव्हा सकाळी आम्हाला या घटनेची माहिती मिळाली त्याच्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी सर्वजण रवाना होऊन इथून पुढे आपण सर्व आ,